महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग वडखळ रस्त्याच्या चौपदरीकरणाचा प्रश्न तातडीनं सोडवावा यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी एकत्र यावं असा घरचा आहेर भाजपाचे ज्येष्ठ नेते सतीश धारप यांनी महायुतीला दिलाय. यासंबंधीचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करून त्यांनी सरकारचं लक्ष वेधलंय. गेल्या काही वर्षांपासून अलिबागमध्ये पर्यटकांची संख्या वाढतीये. त्यामुळे अलिबाग वडखळ या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. विशेषतः विकेंडला अलिबाग वडखळ प्रवासासाठी 2 तासांचा अवधी लागतो. त्यामुळे पर्यटक प्रचंड हैराण होत आहेत. अलिबाग वडखळ रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम तातडीनं सुरू होणं गरजेचं आहे, असं धारप यांनी नमूद केलंय. रायगडचे खासदार सुनील तटकरे, राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील आणि रायगड जिल्ह्यातील सातही विधानसभा सदस्य यांनी एकत्र येऊन नितीन गडकरी यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान अलिबाग वडखळ रस्त्याचं चौपदरीकरण करताना कार्लेखिंडा घाटातून बोगदा काढावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
सध्या वडखळ अलिबाग रस्त्याचा वाहतुकीचा त्रास हा सर्व अलिबागकरांच्या, मुरुडकरांच्या चिंतनाचा आणि चिंतेचा विषय बनलेला आहे. सामान्यतः वडखळ अलिबाग रस्ता अंतर पार करायला 25 मिनिटं लागतात. सध्या पर्यटकांच्या अलोट गर्दीमुळे व कायमच दीर्घ सुट्ट्या असतील आणि खूप बाकीच्या दिवसांच्या सुट्ट्या असतील तर हे अंतर पार करायला 2 तास लागतात. रायगड जिल्ह्याच्या सर्व लोकप्रतिनिधींना माझी कळकळीची नम्र विनंती आहे की रायगड जिल्ह्यातील दोन खासदार, लोकसभेचे खासदार सुनीलजी तटकरे आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशीलजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व सातही आमदार महोदयांनी माननीय नितीन गडकरींची भेट घेऊन वडखळ अलिबाग रस्त्याच्या चौपदरीकरणाचा कार्ले खिंडीच्या बोगद्याच्या प्रकल्पासह रखडलेला प्रकल्प मंजूर करून त्वरित त्याचे कार्यान्वयन सुरू होईल याचा प्रयत्न करावा, ही सर्वांना खूप कळकळीची नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.